महानगरपालिका, जिल्हा परिषदांच्या शाळांमधून जीवनाची सारी ध्येय साकार करणारी मुलं हे या शाळांमधून सुरू असलेल्या प्रचंड मेहनतीचं फळ आहे. मला अभिमान आहे की माझी मुलं महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात. ही पालकांनी व्यक्त केलेली मनपा शाळाविषयीची कृतज्ञता.
मला आज इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल, तसेच आज संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये महानगरपालिके शाळेच्या मध्ये सगळ्या म्हटल्यावर एक टू झेड शाळेमध्ये आज महामेळावा सांगायचं उद्दिष्ट हाच आहे. कारण का आपला मुलगा शाळेवरती वेळेवर जातो का, शाळेतून वेळेवर घरी येतो का, किंवा शाळेतून कुणाची वस्तू आणलेली ही परत करतो का, हे कुठल्याही पालकांनी जर जबाबदारीने लक्ष दिलं तर नक्कीच आपल्या मुलांचं करिअर आपण घडवणार आहोत. फक्त पाच तास शाळेमध्ये विद्यार्थी असतो म्हणून शिक्षकांची जबाबदारी नव्हे, कारण चोवीस तासानंतर एकोणावीस तास मुलगा हा आपल्याकडे असतो आणि आपल्याकडे असल्यावरती आपल्या मुलाचे जर आपल्यालाच वळण सुधारता येत नसेल तर पाच तास शिक्षकांकडनं अपेक्षा करणं म्हटल्यावरती एक पालकाची एक चुकी म्हटली जाते, त्यात मी पण पकडली जाणार आहे, मी पण एक पालक आहे. या शाळेमध्ये माझे मुलं आहेत. स्वतः तुम्ही आता बरेच जण मला ओळखत असाल. माझी एक छोटीशी स्वतःची संस्था आहे जिथं गव्हर्नमेंटच्या प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या बॅचेस वगैरे होत असतात. तरी पण मला या शाळेमधून मुलं का ठेवावीशी वाटले, कारण इथले शिक्षकवृंद जे आहेत ते एवढे उच्च शिक्षित आहेत. ज्यावेळेस हे शिक्षक जे गणित शिकवतात आणि माझे मुलं इंग्लिश मिडियमच्या मुलांकडनं ते गणित त्यांना समजावून शिकवतात इंग्लिश मिडियमच्या मुलांना, त्यावेळेस मला प्राऊड फील वाटतं की माझ्या शाळेतले शिक्षक किती ग्रेट आहेत. आणि या शिक्षकांकडनं जर मला एवढं छान शिकायला मिळतंय, माझ्या मुलांना शिकायला मिळतंय, तर तुमच्या मुलांना पण मिळतच असेल ना, कारण एकाच वर्गात मुलं बसतात. तुमच्या वर्गात तुमची मुलं ज्या वर्गात आहेत त्याच वर्गात माझीही मुलं आहेत. मग त्यांच्यात आणि यांच्यात बदल काय? तर बदल एवढाच आहे की त्यांना शांत बसून व्यवस्थित लक्ष एकाग्र करून शिकण्याची सवय लावा, ऐकण्याची सवय लावा, जागेवर बसण्याची सवय लावा. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. का होती का ॲन्सर नव्हती ना, तरी त्यांची मुलं इतके छान घडलेत, भीमरावांजींची मुलं घडलेत, हं? जिजाऊंची मुलं घडलेत, मग आपल्या मुलं का नाही घडत आहेत? कारण का तर माझी आई काय करते, सकाळी आठ वाजता कामाला जाते, संध्याकाळी सहाला घरी आल्यावरती तिचा मोबाईल आणि ती, का रे बाळा तू शाळेतून आलास का, तुझ्या शाळेत आज काय शिकवलं, आज मॅडमांनी शिकवलं नाही, मग मी फोन करून विचारू का, ताकीद द्या एक छोटीशी. त्यांना माहिती टीचरांना माझी मम्मी फोन करेल तर मग माझे खोटं उघडं पडेल. पण तुम्ही कधी विचारतच नाही शिक्षकांना. फक्त कधी येतात आमचे पालक, काहीतरी वाटप झाली आणि माझ्या मुलाला नाही भेटलं म्हणून एकदम म्हणतात ना कितीच्या स्पीडने येतात, एकशे वीसच्या स्पीडने शिक्षकांना विचारायला येतात.